नमस्कार, प्रहार क्रांती न्यूज मध्ये मी हरिभाऊ मोरे सर्वांचं स्वागत करतो. कौल जनतेचा नगराध्यक्ष उद्याच्या या कार्यक्रमामध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आज माझ्यासोबत आहे डॉक्टर आकांक्षा फावडे, जे की वार्ड क्रमांक 4 या ठिकाणामधून निवडणूक लढवत आहे. वयाच्या अगदी 25व्या वर्षी त्यांनी धारूरच्या नगरपालिकेमध्ये निवडणुकीमध्ये एंट्री केली. आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. मला सांगा, आपण डॉक्टर आहात, आपल्याला का असं वाटलं की आपण धारूरच्या नगरपालिकेमध्ये एंट्री करावी?
नमस्कार, मी डॉक्टर आकांक्षा फावडे. सर्वांनाच माहिती आहे की आमच्या घरात राजकीय वारसा आहे. माझे आजोबा श्री शेषरावजी फावडे हे 1991 ते 94च्या काळात नगराध्यक्ष राहिलेले आहेत धारूर शहराचे. त्यांनी त्यांच्या काळामध्ये बरेचसे विकासाचे कामे देखील घडवून आणलेली आहेत. तोच राजकीय वारसा पुढे घेऊन जाण्याकरिता मीही निवडणूक लढवत आहे.
मला सांगा, आपण या वार्डामध्ये नुकताच फॉर्म भरलेला आहे, आपण डोर टू डोर या ठिकाणी प्रचार करत आहात. काय अनुभव येत आहे, काय नागरिक आपल्याला म्हणत आहे, नेमकं कुठला अनुभव आपल्याला आणत आहे?
आम्ही डोर टू डोर जात आहोत, प्रत्येकाशी संवाद साधत आहोत, प्रत्येकाच्या अडचणी जे काही असतील ते मी जाणून घ्यायचा प्रयत्न करते आणि प्रत्येक जणाचा असा म्हणजे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतोय मला. सगळे माझे म्हणजे वडीलधारे जेवढे काही नागरिक आहेत त्यांचे आशीर्वाद ते देखील माझ्यासोबत आहेच आहेत, ते देताच आहेत मला. प्रत्येकाच्या अडचणी समजून घेणं आणि विश्वास तर आहेच आहे मला की ते त्यांच्या मतदान रूपी मला आशीर्वाद देतीलच आणि निवडून आल्यावर देखील मी प्रत्येक समस्याचं निवारण करण्याचे माझे 100% माझे प्रयत्न राहतील. प्रत्येक जणांची अडचण म्हणजे सोडवण्याकरिता माझे तेवढं मी प्रयत्न करणार आहेच आहे. म्हणजे रुग्णसेवा करता करता, मी एक डॉक्टर तर आहेच आहे, म्हणून रुग्णसेवा करता करता धारूरकरांची, कारण हे माझंच गाव आहे, माझ्या प्रभागातील लोकांची, माझ्या शहराची, म्हणजे त्या लोकांची मदत करण्याकरिता मी याच्यात उतरलेली आहे आणि मी 100% प्रत्येक अडचणीचे निवारण करेल, हे माझं आव्हान.
काय आपण या ठिकाणी मतदारांना आवाहन करू इच्छिता?
मी सर्वांना हेच आवाहन करू इच्छिते की तरुण पिढी जी असते त्यांच्यामध्ये इच्छा म्हणजे काम करण्याची इच्छा जी असते त्यांच्यामध्ये, ती प्रेरणा जी असते सगळ्यांकडून मिळालेली की बाबा आपल्या प्रभागाचा, आपल्या गावाचा विकास करायचा आहे, ती खूप जास्त असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सर्वांनी एक म्हणजे तरुण म्हणून, एक डॉक्टर म्हणून मला एक संधी द्यावी त्यांची सेवा करण्याची व त्यांच्या प्रश्नांचे निवारण करण्याची. माझं चिन्ह हे घड्याळ आहे. तशीच सर्वांना म्हणजे माझी इच्छा आहे आणि विनंती आहे की सर्वांनी घड्याळ या बटनासमोर बटन दाबून मला निवडून द्यावी, एवढीच इच्छा.
आता माझ्यासोबत होत्या डॉक्टर आकांक्षा संजय फावडे. अवघ्या वयाच्या 25व्या वर्षी त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एंट्री केलेली आहे आणि त्यांनी आव्हान देखील मतदाराला असं केलेलं आहे की तरुण मुलाला संधी द्या, तरुण चेहऱ्याला संधी द्या, जेणेकरून धारूरचा विकास होईल. प्रहार क्रांतीसाठी मी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.